रामराम शेतकरी मित्रांनो, मी संतोष रोडे पाटील, Yogesh Mhaske सरांसोबत आज आपण आलेलो आहोत शेवगाव जवळ वरूर येथे. इथे किराणा दुकान असोसिएशनचे शेवगावचे अध्यक्ष ओम धूत यांच्या बागेमध्ये, मोसंबीच्या बागेमध्ये आलेलो आहोत. 3.5-4 वर्षाचे झाडं आहेत. आपण मागच्या 1.5-2 महिन्यापासून याची ट्रीटमेंट करतो आहे आणि आज आपण फळ फुगवणीसाठी इथं ट्रीटमेंट करणार आहोत. त्यासाठी आपण काही फळांचं वजन घेऊयात.
आम्ही तर फळबागेत सगळे डायरेक्शन करू.
राम राम सर.
राम राम.
तर म्हस्के सर, आज काय नियोजन आहे?
आज आपण यांचं वेट घेणार आहे फळांचं मोसंबीमध्ये आणि जी ट्रीटमेंट करणार आहे त्याच्या 15-20 दिवसानंतर त्याच्यात काय वाढ झाली हे त्यांना आपण पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवू, आहे की नाही. आज वेट केल्यानंतर आज ओम धूत सर यांच्या बागेत आहे आपण शेवगावला, वरूरला. तर भैया काढा एक 3 टाईपचे फळं काढा, छोटे, एक मध्यम आणि सगळ्यात मोठं.
एक सगळ्यात छोटं, एक सगळ्यात मोठं आणि एक मध्यम, म्हणजे बागामध्ये जे ॲव्हरेज असेल तशा हिशोबाने बरं.
हा म्हणजे आपल्याला एक अंदाज पण येऊन जातो आपल्या बागेत माल किती आहे की नाही. सगळे झाडं 200 का 180 आहे ना?
हा, आता 180 झाडं शिल्लक आहेत, लावले होते. त्याच्यानंतर जे समजा आपण कमी जास्त केले.
बरं, किती वर्षातली बाग आहे आता ही?
ही 3.5 वर्ष झाली.
अच्छा, म्हणजे रोपड्याची झाडं सध्या आहे ना.
हो.
आणि झाडाला थोडं मार्किंग करून ठेवा, आपल्या लक्षात येतं म्हणा. हे मोठ्या पिंपळाच्या झाडापासून हे 2-3 साईडचं झाडाचं घेतलं म्हणून.
मार्किंगला काय केलं आमच्याकडे ते सगळे खाना फक्त ह्याला हे करावं लागेल.
टेस्टिंग आपली ती जूनच्या सुरुवातीला व्हायला पाहिजे होती.
नाही, तेव्हा केली होती ना गेरूची,
तर आपण 3 साईजचे फळं काढलेले आहेत.
हां हां, मग काय गेरूची पेस्टिंग नाही करायची कधीच, पेस्टिंग फक्त बोर्डोचीच करायची.
त्यांनीच आम्हाला सांगितलं.
नाही, बोर्डोचीच पेस्टिंग करायची फक्त. विद्यापीठ नाही म्हणते गेरूला.
ते सगळ्यात छोटं फळ आहे, त्याचं वजन आहे 96 ग्राम.
त्याच्यापेक्षा 2 नंबरचं साईज
जे मध्यम आहे त्याचं आहे
हे मधलं घे. नाही नाही, ते मधलं घे, खालचं घे, खालचं.
50 ग्राम जाऊ.
249 ग्राम
हां, त्याच्यापेक्षा
नाही, हे सारखेच.
आणि जे सगळ्यात मोठं आहे ते आहे 270 ग्राम.
270.
हे थोडं रद्दाड फळ आहे हे.
आणि अजून एक मधलं फळ घ्या, हे ह्या टाईपचं घ्या.
नाही तर मग खाली एकदम कमी आहे ना.
नाही नाही, त्याच्यापेक्षा मोठं.
ते पहा, चालेल का ते? त्यांनी हात लावला होता ते ते सेमच.
हा चालेल ना ते.
नाही नाही, ते सेमच येईन. त्याच्या खालचं घे बाहेर.
ही
हा,
हां हां,
हां नाही,
त्याच्या खालचं खालचं. हा ते,
नाही नाही, ते ते सेम झालं ते.
ते तर घेतलंय आपण.
हा ते घेतलं, हा त्याच्या मधलं घे.
हां, तेच तेच
थांबा थांबा, एक मिनिट थांबा,
थांब, ते घ्या.
मधलंच घ्या, कारण ही साईज आपल्याकडे जास्त आहे बागात ज्याला.
एक मिनिट थांबा. आपल्याला ॲव्हरेज साईज बघायची.
हां, आता ही साईज आपली जास्त आहे बागात हे फळ.
हा हे, हा हे राईट. हां,
याचं 168. सर परत एकदा रिपीट करू आपण.
याचे 168.
छोटी साईज जी आहे का ती 90, 90 92. ओके. त्याच्यानंतरची जी साईज आहे ती 167. त्याच्यानंतरची जी साईज आहे 240.
240,
त्याच्यानंतरची जी साईज आहे 270 समजा.
270,
अशा चार प्रकारच्या साईज आहे आपल्या बागेमध्ये. तर आपण
म्हणजे 90, 140.
या झाडाला ना ती बाटली आहे ना ती गुंतून ठेव, म्हणजे ते
हां
हां, म्हणजे लक्षात राहील आपलं.
मार्किंगला लक्षात त्यांना खुणा पाहिजेत.
फोन होऊन जाईल.
त्या झाडालाच लावून ठेवते, कोण कशात तरी घालून ठेवते, गाईने बी हात नाही लागला पाहिजे तिला, म्हणजे आपल्या लक्षात येणार जे चौथं झाड आहे ते
हां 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 तसं आपल्याला
हे झाड आहे, आपण इथं बॉटल लावलेली आहे.
हां हां
आज आहे 11 ऑगस्ट 2025. तर योगेशराव, ह्या ट्रीटमेंटमध्ये फळ फुगवणीच्या ऐवजी झाडाला सुद्धा काय काय फायदे होणार?
सर आता झाडामध्ये येणं ग्रोथ होणार आहे. कारण काय होतं, जमिनीत जेवढे काही कर्ब पडलेले आणि जमिनीत जी मुळांची सक्रियता असते अन्न ग्रहण करण्यासाठी, ती सक्रियता हे वाढवणार आहे. तुमचा जो जारवा ॲक्टिवेट करणार आहे, जारवा असतो त्याला त्याची सक्रियता वाढवणार आहे. त्याच्यामुळे काय होईल, जमिनीत पडलेले कर्ब त्याचसोबत आपण जे देतोय आता याला याचा अपटेकिंग प्रोसेसमध्ये वाढ होणार आहे चांगली. आणि मग त्याचे फायदे काय होणार आहे, आपल्या झाडामध्ये जे काम चालू आहे आता झाडामध्ये फळ फुगवणीचं काम चालू आहे, फळ फुगवणीत आपल्याला फायदा होईल, कारण त्याला तेवढं जेवढं पाहिजे तेवढं अन्नद्रव्य खालून मिळणार आहे. त्याचसोबत पानांची ग्रोथ होईल. ज्या झाडामध्ये थोडासा पिवळसरपणा दिसतोय आपल्याला तो पण कमी होईल. त्यासोबत पानामध्ये चमक, क्वालिटी येईल आणि फळावर सुद्धा फळाची गुणवत्ता, वजन आणि आकार या गोष्टी आपल्याला वाढलेल्या दिसतील. आपण पुढच्या व्हिडिओमध्ये एक 15 दिवसानंतर, 15 ते 20 दिवसानंतर आपल्याला या गोष्टी आपण कशा वाढल्यात आणि बागेमध्ये काय परिवर्तन झालं ते दाखवू आपण पुढच्या व्हिडिओ.
आणि आपलं व्हिडिओमध्ये वेट घेण्याचा उद्देशच तो असतो की शेतकऱ्याला सुद्धा लक्षात यावं की आपलं फळ मागच्या 15-20 दिवसामध्ये ट्रीटमेंटनंतर किती वाढलं.
काय झालं. हां,
ते वाढलं आणि त्याचसोबत फळांची साईज घेत असताना झाडात काय ग्रोथ झाली हे पण गरजेचं आहे.
येस,
कारण आपण काय करतो आता, कधी कधी काही औषधी अशा असतात सर, साईज तर देतात पण झाड तुमचं खराब होतं. त्या गोष्टी नको व्हायला. आपल्याला झाडाचं पण झाडाचं पण सर्वांगीण विकास झाला पाहिजे, त्यासोबत फळांचं पण वजन, साईज आणि गुणवत्ता या गोष्टी मिळाल्या पाहिजे.
नियोजन व्हायला पाहिजे.
म्हणजे ह्या सगळ्यांचा एक रेशो बसून आपण ही ट्रीटमेंट करतो. तर या ट्रीटमेंटमध्ये आपण पिकअप सोबत जादू म्हणजे 5 लिटर पिकअप, 100 ml जादू आणि एक 5 किलो 1261 हे जमिनीतून सोडायला देणार आहे आपण.
ओके.
आणि प्रति झाड 2 लिटरपर्यंत जरी तुम्ही टाकलं तरी चालेल, कारण ड्रीप आपली एकच लाईन आहे, 2 लाईन पाहिजे होते.
हां, नाही मग आम्ही ते हाताने नाही नाही आता काय करणार आहे आपण, हातानेच टाकणार आहे यावेळेस
अजून पुढच्या वर्षी वाढवून घ्या तुम्ही ते. हां, तर हां हां रिंगण करून टाका तुम्ही.
हां, रिंगण करून जसं असला
रिंगण.
जे झाडांचा घेरा असतो फांद्यांचा, जो मुळांचा कक्ष असतो सगळीकडे ते, कारण ओल भरपूर झाली जमिनीत.
सगळ्यात बेस्ट.
आता ओलेच काय अडचण नाही.
हां, रिंगण करून प्रति झाडाला ते टाकायचं आपल्याला.
आणि त्याचसोबत आपण आता वरून जे तुमचं मंगोमाईटचं वगैरे जे काही शेड्यूल चालू आहे ते आपण चालू ठेवू फवारणीचं. चालेल, तुम्हाला काही बोलायचं अजून?
नाही, आता काय तुमच्या मार्गदर्शनाखाली वाढ होईल अशी अपेक्षा आहे एकंदरीत बोलण्यातून.
बरं.
नाही, शेतकऱ्याला उत्पादन पाहिजे, शेतकऱ्याला झाडं चांगले पाहिजेत. आमचा उद्देश हा असतो की हे शेतकऱ्यांच्या दोन्ही ज्या गोष्टी आहेत त्या पूर्ण व्हाव्यात.
बंद करा, मला जे बोलायचं मी आधी विचारतो तुम्हाला, मग बोलू.
हां हां, नाही नाही, बोला ना, बोला ना, काय अडचण व्हिडिओ तुम्हाला.
विषय असा आहे सर, आमच्या क्षेत्रामध्ये फळबाग हा प्रकार जो आहे तो फार थोड्या प्रमाणात.
हां हां. हम्म
तुरी असेल, कापूस असेल, ऊस असेल, सोयाबीन असेल, उडीद असेल, यामध्ये आमच्याकडे मास्टर माणसं मिळतील.
हम्म. बरोबर.
आमच्याकडे फळबागेमध्ये आम्ही मागे का राहिलो तर आम्हाला प्रॉपर गायडन्स ज्याला म्हणतो आपण ते आम्हाला आजपर्यंत मिळत नव्हतं.
बरं.
योगायोगाने हनुमान टाकळीला तुमच्या दर्शनाला जाण्याचा योग आणि माझ्या सगळ्या श्रद्धा भावना ज्या हनुमान टाकळीमध्ये आहेत त्याच्यानंतर तुमची झालेली भेट आहे, दैवी संकेत समजून मी तुमची ट्रीटमेंट घेतोय.
हम्म हम्म हम्म.
आणि त्या दैवी संकेताचा एक थोडासा छोटा परिणाम म्हणून मला या 20 दिवसामध्ये माझ्या बागेत ग्रोथ दिसली, म्हणून मी तुमची फॉलो करण्याच्या मनस्थितीमध्ये आहे.
बरं.
आता इथून पुढे तुम्ही आम्हाला सहकार्य करा, म्हणजे आमचंही उत्पन्न वाढेल, तर तुमच्याबद्दलची आमची आस्था ऑटोमॅटिकच वाढेल.
हम्म
शेवटी असं आहे ना, शेण पडलं तर माती सकटच उचलतंय,
हम्म.
बिलकुल.
बरोबर आहे.
म्हणून आम्हाला तुमच्याकडनं अपेक्षा आहेत.
चला.
नाही नाही, आणि आम्ही जे ट्रीटमेंट करणार आहोत याच्यामध्ये जर तुमचं 100 ग्रामनी जर फळ वाढलं तर विचार करा की 80 ग्राम आमचं आणि 20-25 ग्राम तुमचं हनुमान टाकळीचं पण वाढलं.
तसं नाही सर, 20 ग्रॅम माझा आणि 80% हनुमान टाकळीचे योगदान समजा तुम्ही इथे येण्यात,
हां.
हां.
ही वस्तुस्थिती. नाही तर रस्त्यावरचे माणसं भेटतातच आहेत.
बरोबर
गाईडलाईन करायला यूट्यूब आहे, फेसबुक आहे, इंस्टाग्राम आहेत, पण मला त्याच्यामध्ये जायचं नाही.
बरोबर आहे.
माझ्या श्रद्धा भावना ज्या आहेत, मी आस्तिक आहे थोडक्यात. मला असं म्हणजे देव धर्म कर्म ह्याच्यामध्ये मी मानणारा माणूस आहे आणि माझ्या सगळ्या तिथंच भावना असल्यामुळे मला तुम्ही जे आलात ते दैवी संकेत आहेत असं समजून मी तुमची ट्रीटमेंट फॉलो करतो.
आणि हे तर झालंच, हा एक भाग झाला. त्याचसोबत तुमचे इथं झालेले श्रम याच्यावर तुम्हाला रिझल्ट येणार आहे.
आणि योग्य
कारण तुम्हाला
नाही नाही,
वेळेवर करणं.
योग्य वेळेवर योग्य ट्रीटमेंट जर केल्या.
कष्टाशिवाय काही मिळणार नाही हे समजा आपले संतांनी सांगितलेलंच.
हां हां, हे आपला आस्थेचा भाग झाला.
आपल्याला कुणीही बसल्या जागेवर काही देणार नाही.
हो हो.
कष्टाला प्रारब्धाचा जोड असावा लागतो आणि प्रारब्ध कधी फुलतं तर कुठेतरी तुमच्या श्रद्धा भावना असल्या पाहिजेत.
बरोबर.
माझ्या त्या भावनेतनं मी तुम्हाला हे बोलतोय.
हम्म हम्म.
मला वाटतंय की बाबा तुम्ही लोक आलेत माझ्या फळबागेला निश्चितच काहीतरी नाही म्हणण्यापेक्षा 100% गुण येणार.
चालेल. याचसोबत बरं का आपल्याला आता इथून पुढे जो प्रादुर्भाव वाढतो फळमाशीचा, तर आपल्याला ते कामगंध सापळे जे असतात, ट्रॅप म्हणतो आपण, हां, ते आपल्याला एक 10 एक ट्रॅप आपल्याला एक एकरमध्ये.
ते लावायचे. हां, ते मी तुम्हाला म्हणलं तर तुम्ही म्हणले फळ नाही, ते 60 रुपयाला एक मिळतं शेवगाव, पिवळे वगैरे, त्या शेवगावला आहेत आमच्या मित्रांनी.
हा हा हा, तेच तेच त्याच्या. हा असं. ग्लासमध्ये असतात ते, त्याच्यामध्ये एक गोळी असते, मच्छकारी गोळी.
हां, ती वेगळी सर.
हां,
आमच्याकडे डायरेक्ट पुठ्ठे नाही का ॲक्रेलिक, ते वेगळे आहेत.
नाही नाही नाही, ते नाही, ते नाही, ते वेगळे. आपल्याला हे कामगंध सापळे आता जे लावायचे का, त्यांना काय होतं, ही जी आता जी माशी येते, जी फळमाशी, तर हिची मादी कळी तिच्याकडे आकर्षित होते त्या गोळीकडं.
हां, येस, हां हां, बरं,
ते मग तो आपल्याला तो सापळा लावायचा आहे. आपल्याला एकरी कमीत कमी 10 ते 12 ते लावावं लागतात.
चालेल.
ते पण आपल्याला झिकझॅक पद्धतीने लावावं लागतात.
हां, येस येस, असं एक इथे एक तिथे एक तिकडे क्रॉसमध्ये ते
हां, क्रॉसमध्ये, कारण कुठलं माशी असो, कुठलं जे उडणारे जे हे असतात ते क्रॉसमध्ये उडतात, सरळ कधी उडत नाही.
ते कुठेही. येस,
त्याच्यामुळे त्या पद्धतीत आपल्याला आणि मग त्याचं नियोजन, फळमाशीचं नियोजन झालं म्हणजे इथून पुढची गळ आपली थांबून जाते.
कमी होईल.
हो, आणि याचसोबत आपला तर झाडाची ग्रोथ, फळाचं वजन जसं आपण सुरुवातीला सांगितलं ते आपण पुढच्या एक 25 दिवसात 20 दिवसात घेऊन टाकू पुढच्या व्हिडिओत ते.
ओके, चालेल चालेल, काय अडचण
आणि आजचे आपण फोटो काढून ठेवू, व्हिडिओ तर सगळे फोटो आहेत, पुढं काय ग्रोथ होते आपण ते दाखवू. कारण झाडं हे छोटे रोपडेच म्हणावं लागेल, 3.5-4 वर्षाचे झाडं आहे. खरा तर माल धरायचा टाईम 5 वर्षानंतर आहे. आपण आता हे धरले, तुम्ही आले, जसं आलं तसं ठेवलं तुम्ही.
नाही.
आता त्याचसोबत मग झाड ट्रेसमध्ये जाऊ नये म्हणून आपण त्याला अन्नद्रव्याची उपलब्धता करतोय, झाडही बचावल आणि त्यासोबत हे फळांची साईज करून हा माल निघून जाईल. आणि त्याच्या पुढच्या वर्षात जे नियोजन राहील ते मग आपलं बेसिक नियोजन राहील, जे तानाच्या काळापासून नियोजन राहील त्याच्यामध्ये मग आपण झाडाचा पण विकास करू, त्यासोबत यांना जो खर्च होणार आहे तो पण तिथून काढायचा प्रयत्न करू, आहे का नाही?
चालेल, ओके, धन्यवाद.
सर धन्यवाद सर.